नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दानके संपादक आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या संपादकीयचा विषय आहे सर्वच पक्ष आगामी विधानसभा स्वबळावर लढणार का? काल एक आपण संपादकीय केलं होतं, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढण्याच्या तयारीत असं त्याचं शीर्षक होतं आणि त्यावर आपण भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीनं स्वबळावर लढू शकते यावर चर्चा केली होती. मात्र एकंदरीत दोन दिवसापासूनच्या ज्या घटना घडलेल्या आहेत किंवा ज्या काही स्टेटमेंट विविध पक्षांच्याकडून येत आहेत त्यावरून असं लक्षात येतं की कदाचित दोन हजार चौदाची पुनरावृत्ती पुन्हा होऊ शकते. दोन हजार चौदामध्ये अशाच पद्धतीनं महायुती म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी हे स्वतंत्रपणे लढले होत्या आणि त्यापाठोपाठ लगेच भारत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी सुद्धा आपली आघाडी तोडल्याचं जाहीर केलं आणि चारही पक्ष स्वतंत्रपणे लढले होते. आता तशाच पद्धतीची पुनरावृत्ती होण्याची शक्यता दिसून येते. काल आपण भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढण्याच्या तयारीत असल्याचं स्पष्टपणे म्हटलं होतं. अगदी प्रत्येक विधानसभा वाईज म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये चाचपणीसुद्धा त्यांनी केल्याचं आपल्या लक्षात येत आहे. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट यांनीसुद्धा हे सगळं केल्यानंतर काँग्रेस पार्टीने सुद्धा या संदर्भामध्ये यदाकदाचित शिवसेना ठाकरे पक्ष जर अशा पद्धतीनं स्वबळाचा निवडणुका लढवत असेल तर आयत्या वेळी आपली फसगत नको म्हणून काँग्रेस पक्षाने सुद्धा तशा पद्धतीची चाचपणी करण्यासंदर्भामध्ये काल एक बैठक घेतल्याची निदर्शनास येते. त्याचबरोबर शरद पवार यांचं स्टेटमेंट अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी एका ठिकाणी स्टेटमेंट करताना सांगितलं की मला कुठल्याही परिस्थितीमध्ये चार पाच महिन्यामध्ये सरकार बदलायचं आहे, त्याच्यामुळे आपण सुद्धा त्याच पद्धतीनं तयारीमध्ये आहोत. रोहित पवार यांनी सुद्धा आज स्टेटमेंट करताना आमच्याकडे जयंत पाटील, अनिल देशमुख सारखे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत अशा पद्धतीचे स्टेटमेंट केलेले आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा सुद्धा स्वबळावरची चाचपणी करतोय की काय याला शंका घ्यायला वाव आहे. दुसरीकडे आपण काल असं म्हटलं होतं की एक बातमी आली होती, त्या बातमीच्या अनुषंगाने की मनसेने भारतीय जनता पार्टीकडे इतक्या इतक्या जागांची म्हणजे वीस जागांची मागणी केली होती. मात्र आज त्यांची जी बैठक झाली ज्याच्यामध्ये राज ठाकरे यांना पुन्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली, त्यावेळी मी कोणाकडे जागा मागायला जाणार नाही, दोनशे ते अडीचशे जागांची लढण्याची तयारी आहे अशाही पद्धतीचं स्टेटमेंट राज ठाकरे यांच्याकडून आलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीत पुन्हा दोन हजार चौदा ज्या पद्धतीनं झालं होतं तशाच पद्धतीची पुनरावृत्ती यावेळीसुद्धा दोन हजार चोवीसला होण्याची शक्यता दिसून येते. म्हणजे तब्बल दहा वर्षांनी पुन्हा सगळेच पक्ष वेगवेगळ्या भूमिकेतून आपली भू आपले जागा जास्तीत जास्त कशा येतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करताना दिसत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मात्र शिंदे गट आणि अजित पवार गट हा यांची भूमिका मात्र अजूनही स्पष्ट दिसत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की हे दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याच्या तयारीमध्ये दिसत सध्या तरी दिसत नाहीत. मात्र भारतीय जनता पार्टीने जर अशा पद्धतीचा निर्णय घेतला तर मात्र दोन्ही पक्षांना आपल्या कुवतीनुसार ज्या ज्या ठिकाणी आपल्याला शक्य आहे त्या त्या ठिकाणी निवडणुका लढवाव्या लागतील. याचा अर्थ स्पष्ट आहे की सर्वच पक्षांना आता स्वतंत्रपणे निवडणुका लढवाव्या लागणार आहेत. म्हणजे शिवसेना, त्यानंतर शिव शिवसेना ठाकरे गट, भारतीय जनता पार्टी, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे तर सर्वच पक्ष आता स्वतंत्रपणे निवडणुका लढवतील या भूमिकेमध्ये दिसत आहेत. एकूणच आत्तापर्यंतच्या ज्या काही त्यांच्या स्टेटमेंट आलेले आहेत त्याच्यावरून तरी सध्या तसं प बघायला मिळतंय. मात्र या सगळ्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर याच्यामध्ये नेमका फायदा कोणाला होईल हे सांगणं सध्या जरी कठीण असलं तरी मात्र दोन हजार चौदाचा जर आढावा आपण घेतला तर त्यावेळी भारतीय जनता पार्टीला एक चांगल्या पद्धतीचा फायदा मिळाला होता. आणि आजच्या घडीला राष्ट्रीय पक्ष म्हणून काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत. या दोन्ही पक्षांना जास्त फायदा होईल अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. मात्र दोन हजार चोवीसला जी लोकसभा निवडणूक झाली या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर एकूणच टक्केवारी जर बघितली किंवा खासदारांची संख्या बघितली तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाल्याचं दिसून येतं. महाविकास आघाडी या सगळ्या पार्श्वभूमीवर जर सगळेच पक्ष वेगवेगळे लढले आणि महाविकास आघाडी जर एकत्रपणे लढली तर मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा या प पार्टीला होऊ शकतो, या महाविकास आघाडीला होऊ शकतो. मात्र जर सगळेच पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने लढत असतील तर महाविकास आघाडीसुद्धा टिकेल असं वाटत नाही, कारण तशा पद्धतीच्या स्टेटमेंट वेगवेगळ्या माध्यमातून येतात. स्वतः मुख्यमंत्री पक्षप्रमुख ठाकरे, उद्धव ठाकरे यांनीसुद्धा आपण स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची तयारी त्यांनी त्यांच्या जिल्हा प्रमुखांना, संपर्क प्रमुखांना दिलेले अहवाल मागवलेले आहेत. कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला किती मतं मिळाले, त्या लोकसभा मतदारसंघामधील कोणत्या विधानसभा मतदारक्षेत्रामध्ये आपल्याला चांगल्या मताधिक्य आहे, या सगळ्या बाबतीचा त्यांनी अभ्यास करण्या करायला सुरुवात केलेली आहे. आणि जवळजवळ स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या तर आपल्याला काय फायदा होऊ शकतो ही सुद्धा चाचपणी त्यांनी केलेली आहे. भारताच्या भारतीय जनता पार्टीचा एक गटसुद्धा त्याच पद्धतीनं आपली भूमिका मांडत आहे आणि स्वबळावर जर निवडणुका आपण जर लढल्या तर त्याचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो.
हे सगळं गणित जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात येईल की जर महाविकास आघाडी महायुती अशा पद्धतीनं लढले तर विजयाची मार्जिन वाढते. मात्र सगळेच पक्ष वेगवेगळ्या पद्धतीनं लढले तर मताधिक्य विजयासाठी आवश्यक असणारे त्याची संख्या कमी होऊ शकते आणि त्याच्यामुळे सगळेच पक्ष असा विचार करतात की प्रत्येकाची वोट बँक ही विशिष्ट वोट बँक आहे. भारतीय जनता पार्टीची वोट बँक जशीच्या तशी आहे असं त्यांचा दावा आहे. शिवसेनेची वोट बँक वाढल्याचा शिवसेना ठाकरे गट म्हणत आहे. त्याच्यामुळे एकूणच विजयाची संख्या म्हणजे एखादा मतदार आमदार निवडून आणायचा असेल तर त्याला महाविकास आघाडी किंवा एकास एक लढत झाली तर मार्जिन मोठ्या प्रमाणामध्ये लागतं. मात्र जर अनेक पक्ष लढले तर कमी मार्जिननी किंवा जे काही एकूण मतदान होतं त्याच्या मतदानाची विभागणी होते आणि त्या विभागणीचा फायदा सगळ्यात मोठा पक्ष असतो त्याला सहज होतो आणि तो अगदी कमी फरकामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने निवडून येण्याची शक्यता असते. हा सगळा विचार सगळेच राजकीय पक्ष करत असताना दिसत आहेत. त्यामुळे यदाकदाचित दोन हजार चौदाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे आणि तशा पद्धतीनं वाटचाल सर्वच राजकीय पक्षांची चालू झालेली दिसते. भारतीय जनता पार्टीने चाचपणी केली, मनसे मनसेने सुद्धा आज तशा पद्धतीचा इशारा दिलेला आहे. ठाकरे गटाने सुद्धा याच पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टेटमेंट सुद्धा तशाच पद्धतीने येत आहेत. त्याचबरोबर अशा पद्धतीनं जर महाविकास आघाडी तुटली तर आपण काय करायचं या भूमिकेतून काँग्रेस पार्टी सुद्धा तशा पद्धतीनं चर्चा करताना दिसत आहे. एकूणच हे सगळेच राजकीय पक्ष स्वबळावर निवडणुका लढवल्यानंतर काय होऊ शकतं किंवा महाविकास आघाडी किंवा महायुती तुटल्यानंतर काय करायचं याची तयारी आधीच करण्याची सुरुवात या दृष्टिकोनातून केलेली आहे. मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे की जर महायुती तुटली आणि महाविकास आघाडी जर एकत्र राहिली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचा फायदा होऊ शकतो, किंवा महाविकास आघाडी तुटली आणि महायुती म्हणून जर हे तिन्ही पक्ष एकत्र राहिले तर महायुतीला त्याचा फायदा होऊ शकतो, कारण मतांची एकत्रीकरण होऊ शकतं. मात्र या सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो दावा आहे की आपली मतं आपल्या मित्रपक्षांना डायव्हर्ट झाली, परंतु मित्रपक्षांची मतं आपल्याला डायव्हर्ट झाल्याचं दिसत नाही. मात्र हे जरी सगळं खरं असलं तरी अनेक ठिकाणी मनसेचा मात्र चांगल्या पद्धतीचा फायदा भारतीय जनता पार्टीला झाल्याचं दिसून येतं. अनेक ठिकाणी मनसेच्या मतांच्यामुळे त्यांच्या जागासुद्धा निवडून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये सर्वच पक्ष एकत्र लढतात का, युती आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये काही बदल होतो का, किंवा यातले काही पक्ष एकमेकाच्या विरोधामध्ये उभे ठाकतात का, हे सगळं जे काही आहे ते सध्या चर्चा सुरू आहेत. मात्र या चर्चा नेमक्या कोणत्या वळणावर जाऊन पोहोचतात याच्यावर आगामी काळामध्येच भाकीत करणं योग्य ठरेल.